मंडळी, एक काळ होता जेव्हा घरात एखादा सिनेमा पाहत असताना एखादं अडल्ट सीन आलं तर घरातील मोठी मंडळी डायरेक्ट चॅनल बदलून टाकायची. परंतु आता काळ बदलला. आता डिजिटल युग चालू आहे. इथे पैसे देऊन अडल्ट कंटेंटसुद्धा पाहिला जातोय. हो मंडळी, हे खरं आहे, कारण मी बोलतोय OnlyFans या प्लॅटफॉर्मबद्दल. मागील काही दिवसापासून OnlyFans हे खूप चर्चेत आहे, कारण OnlyFans या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती अल्पवयीन मुलं मुली अडल्ट कंटेंट शेअर करतात असे निदर्शनास आले आहे. त्यामुळे OnlyFans या प्लॅटफॉर्मबद्दल चर्चा होताना दिसत आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की OnlyFans नेमकं आहे तरी काय? तर मंडळी, OnlyFans हे दोन हजार सोळा साली सुरू करण्यात आलेलं ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, जिथे क्रिएटर आपल्या फॅन्ससाठी फोटो आणि व्हिडिओ शेअर करतात आणि ते फोटो व्हिडिओ पाहण्यासाठी फॅन्स त्यांना सबस्क्राईब करून पैसे पे करतात. यामध्ये OnlyFans प्लॅटफॉर्म सबस्क्रिप्शनमधील वीस टक्के रक्कम स्वतःकडे ठेवून घेते आणि ऐंशी टक्के रक्कम क्रिएटरला देते. त्यामुळे उत्पन्नाचे एक चांगलं साधन म्हणून या दोघांसाठी हे सोयीचे ठरते. सुरुवातीला OnlyFans चालू झाल्यानंतर creators modelling, fitness, yoga training, संगीत, कुकिंग, शिक्षण आणि थोड्या प्रमाणात अडल्ट कंटेंट याच्यावर अपलोड करत असे. परंतु कोरोना काळात बहुतांश लोक घरात बंद होते, एकटेपणाशी झुंज देत होते आणि त्याच काळात हा प्लॅटफॉर्म पुढे आला. या प्लॅटफॉर्मवर साध्यातला साधा माणूस आपला I D तयार करू शकतो आणि कंटेंट शेअर करू शकतो. परंतु इथे शेअर केलेला कंटेंट हा फक्त पेड सबस्क्राईब लोकांनाच दिसतो. आता सबस्क्रायबर मिळवण्यासाठी क्रिएटर अडल्ट कंटेंटवर भर देऊ लागले. त्यामुळे सबस्क्रायबर वाढण्यास मदत होऊ लागली आणि जास्तीचं उत्पन्न मिळू लागलं. त्यामुळे वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलासुद्धा या प्लॅटफॉर्मकडे आकर्षित झाल्या. या प्लॅटफॉर्मची एक खासियत अशी होती की एखादा वापरकर्ता आपला I D तयार करून या प्लॅटफॉर्मवरती आपला अकाउंट तयार करत असेल आणि त्याने सबस् सबस्क्राईब केलं तर तो डायरेक्ट क्रिएटर्सशी डायरेक्ट संवाद साधत होता, मागणी करू शकत होता. कशा प्रकारचा कंटेंट त्याला हवा आहे तशा प्रकारचा कंटेंट तो मागून घेऊ शकत होता. अन्यथा तो अनसबस्क्राईब करून दुसऱ्या क्रिएटरचा अकाउंट सबस्क्राईब करत होता. त्यामुळे वापरकर्त्यांना समाधानी करण्यासाठी क्रिएटरसुद्धा त्यांच्या मनाप्रमाणे त्यांना कंटेंट उपलब्ध करून देत होते. परंतु जसं जसं या प्लॅटफॉर्मची लोकप्रियता वाढत गेली तसं तसं लोक या प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्मकडे जास्त आकर्षित झाले आणि हा प्लॅटफॉर्म पॉर्न कंटेंटसाठी एक सर्वात लोकप्रिय असा प्लॅटफॉर्म म्हणून पुढे आला. या प्लॅटफॉर्मवरती काही लोकप्रिय व्यक्तिमत्वसुद्धा जोडले गेले, कारण पॉर्न इंडस्ट्रीमध्ये पॉर्न स्टार आणि उपभोक्ता यांच्यामध्ये येणारे जे लोक होते ते नाहीसे झाले आणि पॉर्न स्टारसुद्धा या प्लॅटफॉर्मला जास्त पसंती देऊ लागले, कारण पॉर्न इंडस्ट्रीमध्ये पॉर्न स्टारकडून कमी पैशात जास्त काम करून घेत असत. परंतु OnlyFansमुळे डायरेक्ट पॉर्न स्टार आणि उपभोक्ता असा डायरेक्ट कंटेंट शेअर होऊ लागला. परंतु याचा वाईट परिणामसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होऊ लागला. अल्पवयीन मुलं आपली खोटी जन्मतारीख टाकून अठरा वर्षे पूर्ण झाले असा दावा करत I D open करू लागले आणि पैसे कमवण्याच्या लालचीने नग्न फोटोज, व्हिडिओज शेअर करू लागले. आता भारतातून सुद्धा काही लोक OnlyFans सोबत जोडले जात आहेत. भारतामध्ये अडल्ट कंटेंट बनवण्यावर तसेच शेअर करण्यावर बंदी आहे, परंतु भारतात अडल्ट कंटेंट पाहण्यावर कोणतीही बंदी नाही. त्यामुळे आता भारत सरकार यावर काय ॲक्शन घेईल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.